नमस्कार मित्रांनो, माझं नाव नितीन मुंडे. खूप जण मला ओळखत असतील, या व्हिडिओमध्ये ओळखत असतील, यूट्यूबच्या फॅमिलीमधनं ओळखत असतील, व्हॉट्सअपवरनं ओळखत असतील. मित्रांनो, जी ओळख आहे याचा आज तुम्ही मला जर काही मदत केली, मी माझ्यासाठी मदत नाही मागत आहे. माझा चुलत भाऊ, मोठा चुलत भाऊ आहे आणि त्याचा परवा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ॲक्सिडेंटमध्ये त्याला अशी म्हणजे दुखापत झाली आहे. त्याचा जो डावा पाय आहे आणि त्याची हाडे ती अक्षरशः त्याचा चुरा झालेला आहे. मी एक्सरेमध्ये दाखवेल तुम्हाला. एक्सरेमध्ये अक्षरशः आहे ना, जी जी अशी हाडांचा चुरा पण दिसतो आहे, जेवढे तुटले ते पण दिसत आहे. आणि जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हापासून रक्त थांबायचं त्या त्या जागेवरनं रक्त थांबायचं नाव घेत नाही. आणि मी आज इथे त्याला पाहायला आलो, भेटायला आलो आणि अक्षरशः ती जखम पाहून आहे ना, माझ्या पोटात असा गोळा आला की काय मला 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 जो जो माझ्या पोटात गोळा आला म्हटल्यावर त्याला त्याला दुखते तर त्याला त्याचं दुःख बघून म्हणजे मला कसं सहन सहन झालं नाही मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ यासाठी आहे की माझा माझा जो मोठा भाऊ आहे, चुलत भाऊ, तो आहे शेतकरी फॅमिलीतनं आणि शेतकरी फॅमिलीतला असून सध्या त्यांची परिस्थिती खूप हालाकीची आहे. मी माझ्याकडून जे काही प्रयत्न असतील ते मी नक्की करणारच आहे. परंतु हा एक प्रयत्न आहे की माझ्या ओळखीतले, माझ्या फ्रेंड सर्कलमधले किंवा माझ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीमधले जे पण आपल्याला ओळखतात या व्हिडिओमधनं, त्यांनी कृपया ह्यासाठी मदत करावी की काहीतरी निधी आपल्या फॅमिलीतनं हा त्याच्या दवाखान्याच्या कामाला येईल. जर कोणालाही 100 रुपये म्हणा, 200 रुपये म्हणा, 500 रुपये म्हणा, जे काय करता येतील ते माझ्या ह्या मी आता डिस्प्लेवरती जो गुगल पे नंबर देत आहे तो माझा नंबर आहे आणि तुम्ही याच्यावरती प्लीज प्लीज खूप माझे माझे खूप मनापासून तुम्हाला विनंती आहे की प्लीज गुगल पेवरती तुम्ही हे करा, मला मला पैसे पाठवा आणि मी जेवढे पण जमा होतील तो मी ते नक्की त्यांना देणार. आणि मित्रांनो, असं आहे की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आता हे 6-7 महिने तो उठू शकत नाही आहे आणि याचं जे जीवन होतं फक्त शेतीवरती अवलंबून होतं आणि आता याला शेती करता येईल की नाही करता येईल हा भाग भाग पुढचा आहे, पण त्याला वर्षभर तरी काय करता येणार नाही आहे. त्याला पूर्णतः म्हणजे बेड रेस्टच घ्यायला सांगितलेलं आहे 6-7 महिने आणि अजून ऑपरेशन व्हायचं बाकी आहे. पायाचं ऑपरेशन व्हायचं आहे, डोक्याचं ऑपरेशन व्हायचं आहे, कारण की त्याला हात हात वगैरे हलवता येत नाही, त्याचे सेन्स बंद झालेले आहेत. तर मित्रांनो, 2-3 ऑपरेशन आहेत आणि यासाठी किती खर्च लागणार आहे याचं काहीच नियम नाही आहे, काहीच त्याचा आपल्याला आखता येत नाही किती खर्च लागणार आहे. सध्यापर्यंत 1 लाख रुपये खर्च झालेला आहे, 1 लाखच्या आसपास. तरी मित्रांनो, हे पण जे 1 लाख रुपये हे पण त्यांच्याकडे नव्हते, हे आपल्या गावातल्याच बांधवांनी जमा करून करून हा खर्च करायचा सुरुवात केलेली आहे. परंतु ह्या आपल्या यूट्यूब फॅमिलीतनं जर आणि माझ्या ओळखीतल्या परिवारातनं कोणीही जर थोडी पण मदत केली तर खूप खूप त्यांना हातभार लागेल.
मित्रांनो, खूप कळकळीची विनंती आहे, खूप कळकळीची विनंती आहे. प्लीज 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 तुम्ही जर स्वतःला तुम्हाला मदत करता आली नाही तर हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. कोणीही पण ज्याला पण बघून जर सुचलं की मदत करावी तर खूप खूप आभार होतील त्यांचे. मी खूप ऋणी राहील त्यांचा. आणि जो पण मदत करेल, मी जेव्हा पण भाऊ माझा पायावरती उभा राहील किंवा त्याला बोलता येईल, त्याला काय कळेल, तेव्हा मी नक्की तुमचं सर्वांचं नाव सांगेल. आणि लागल्यास तर आपण कधीतरी गाठभेट करूया. पण मित्रांनो, तुम्ही प्लीज मदत करा, माझी एवढी कळकळीची विनंती. धन्यवाद मित्रांनो.